तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सत्तावीस जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या जे आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जास्त राहणार आहे व कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी राहील, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण जसं की राज्यामध्ये सांगितलं की आपण राज्यामध्ये आज जे आहे आपल्याला पावसाचा जोर थोडाफार कमी पाहायला मिळणार आहे आणि आज तसेच आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये आज खूप कमी जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेले आहे. फक्त ढगाळ वातावरण आपल्याला आज त्याला पाहायला मिळाले. आणि तसेच जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे आज आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहे आणि आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तर आज जे आहे आपल्याला मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे को आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला आज नांदेड आणि हिंगोली या भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्रीच्या पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे पालघर, इगतपुरी, मुंबई आणि दापोली आणि रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्री बाराच्या नंतर म्हणजे आप आपल्याला आज रात्री बाराच्या नंतर जे आपल्याला फक्त तसेच पहाटेच्या दरम्यान आज रात्री बारा नंतर ते पहाटेपर्यंत आपल्याला जे आहे अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, वर्धा, भंडारा, गडचिरोली तर या विदर्भातील जिल्हे जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीनंतर ते जवळजवळ पहाटेपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच परभणी, हिंगोली आणि आपला नांदेड आणि हिंगोली आणि या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज मध्यरात्रीच्या दरम्यान म्हणजे आज पहाटेच्या दरम्यान आपल्याला हिंग नांदेड, हिंगोली या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे विद विदर्भातील जे जिल्हे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तर शेतकरी मित्रांनो जे आपण या ठिकाणी आता जिल्ह्यानुसार या ठिकाणी अंदाज या ठिकाणी सांगूया. तर आधी जे आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला वातावरण कसे राहणार आहे, तर उद्या जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे आपल्याला सकाळपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान आपल्याला दुपारपर्यंत जे आहे जे आहे छत्रपती संभाजीनगरमधील जो जो भाग आहे वैजापूर, सिल्लोड, चिखली तसेच जालना, चाळीसगाव, गाव, मनमाड या सर्व भागामध्ये जे आपला आज छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्याच्याला जे आपला सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपला ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर ते जवळजवळ सायंकाळच्या सुमारामध्ये जे आपला हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जे आपण नाशिक जिल्ह्याकडं या ठिकाणी वळूया. तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपला नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरूच राहणार आहे. आणि तसेच जे आहे म्हणजे शेतकरी मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपण पाहूया या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान उद्या सकाळपासून म्हणजे उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपला ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फार काय मोठ्या पावसाची शक्यता उद्याच्याला सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही नगर जिल्ह्यामध्ये. तसेच बीड जिल्ह्यामध्ये पाहूया, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच आपल्याला वातावरण राहणार आहे. जसे म्हणजे सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण राहील आणि हा इथून मधून अधूनमधून जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. तर आता जे आहे लातूर जिल्ह्याकडे या ठिकाणी पाहूया तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये सकाळच्या दरम्यान आपल्याला हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर आपल्याला जे आहे सो सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर पंढरपूर या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण या ठिकाणी राहील हा उद्या दुपारनंतर. तर शेतकरी मित्रांनो जे आता हे जे आपण एवढे तसेच मालेगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस राहील, नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो आपण आता जेवढे जिल्हे पाहिले आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे फक्त ढगाळ वातावरण आणि हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर आता उद्याच्या दरम्यान आपल्याला सर्वात जास्त पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये पाऊस आपल्याला सर्वात जास्त पाहायला मिळेल आता ते जिल्हे पाहूया. तर आता जे आपल्याला सर्वात जास्त पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान सर्वात जास्त पाऊस विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे सकाळपासूनच पावसाला सुरुवात होईल. तर सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे चांगलाच पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील जे आहे अकोला, खामगाव, चिखली, लोणार, करंजा, अमरावती तसेच यवतमाळ, वर्धा, गोंडाली, नागपूर, भंडारा, उमरेड, मोकोना, वाणी, चंद्रपूर, उमरखेड तसेच जे आहे गोंदिया, वर्धा आणि गडचिरोली. तर या विदर्भातील जे जिल्हे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपल्याला सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे चांगलाच पाऊस या ठिकाणी पडणार आहे. वा या ठिकाणी विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्याच्याला जे आहे सर्वात जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर हा जो पाऊस आहे हा पाऊस हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यापासून राहणार आहे. हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यापासून आपल्याला पाहायला मिळेल. हिंगोली तसेच या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. उद्या सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे हिंगोली, नांदेड आणि विदर्भातील जे सर्व जिल्हे आहे या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहील. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपार म्हणजे सायंकाळपर्यंत पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त हलका ते रिमझिम आणि ढगाळ वातावरण राहील. परंतु रात्रीच्या सुमारामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल चांगली.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण या ठिकाणी पाहिलं की राज्यामध्ये फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे जास्त आणि इतर जे जिल्हे आहे इतर सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम आणि फक्त ढगाळ वातावरण राहील. फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. म्हणजे आज जसे वातावरण राहिले आहे, आज जसे वातावरण आहे सव्वीस तारखेला तसेच उद्यासुद्धा वातावरण तसेच राहणार आहे. फक्त विदर्भाचे जिल्हे सोडून विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज उद्याच्याला जे आहे सर्वात जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि इतर जे जिल्हे आहे सर्व भागामध्ये आज जसे वातावरण आहे तसेच उद्यासुद्धा वातावरण तसेच राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मुंबई भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरूच राहील उद्याच्या दरम्यानसुद्धा. मुंबई झालं आणि तसेच कोकण भागामध्ये कोकण भागामधील जे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त प्रमाणात पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला जे आहे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर, सांगली या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी सुरूच राहील. कराड भागामध्ये सुद्धा आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या जे आहे आज जसे वातावरण राहिले आहे पुणे जिल्ह्यामध्ये तसेच उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आम आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आत्ताच उद्याचा अंदाज या ठिकाणी सत्तावीस जुलैचा या ठिकाणी अंदाज आपण जाणून घेतलेला आहे. तर उद्या सत्तावीस जुलैला संप विदर्भातील जिल्हे सु विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी सुरू पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या पहाटेपासूनच जे आहे पाच आज उद्या पहाटेपासून म्हणजे आपल्याला पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये. तर तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालचा ज्या ठिकाणी अंदाज सांगितला होता की सव्वीस तारखेला आपल्याला राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होईल आणि तसेच आपल्याला जे आहे वातावरण बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. आणि उद्यासुद्धा जे आपल्याला मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचे वातावरण कमीच राहणार आहे. फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडेल आणि ढगाळ वातावरण राहील. आणि फक्त जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान सर्वात जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ तीस तारखेपर्यंत राज्यामध्ये म्हणजे एकतीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे एक ऑगस्टपासून जे आहे राज्यामधील पावसाचा जोर थोडाफार कमी होण्यास सुरुवात होईल. परंतु तर शेतकरी मित्रांनो, आज तुमच्या भागामध्ये आज कसे वातावरण राहिले, कसं पाऊ आज पाऊस पडला का, खाली कमेंट करून नक्की सांगा आपण. आणि आपण जो अंदाज सांगितला आहे तो जे आहे खरा ठरला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.